नमस्कार. श्रावण महिन्याचा मास आहे. श्रावण महिना म्हणजे पवित्र महिना आहे. भारतीय संस्कृती वैदिक अनन्यसाधारण महत्त्व असते. 71 वर्षानंतर हा श्रावण महिन्याचा योग आलेला आहे. ह्या श्रावण महिन्याचे सुरुवातही सोमवारने होते आणि शेवटही सोमवारनेच होते. यावर्षी 71 वर्षानंतर श्रावण महिन्याचा योग आलेला आहे. पूर्वी एकदा 1953मध्ये हा श्रावण महिना आला होता आणि आता 2024मध्ये आणि पुढे 70 वर्षांनी येणार आहे, तोपर्यंत आपण नसणार आहे. आपल्या आठवड्याचे वार 7, तर हे आठवड्याचे वार कोणी ठरवले तर या महादेवांनी 7 प्रकारचे वार निर्माण केले. त्यात पहिला वार म्हणजे सोमवार. हा सोमवार महादेवांनी कसा निर्माण केला ते पाहू. भगवान महादेवांनी हा सोमवार निर्माण केला याची काही कारणे आहेत. भगवान महादेवांनी सोम आणि चंद्रमा हे त्यांचे अत्यंत प्रिय आहे म्हणून त्यांनी या वाराला सोमवार असे नामकरण केले. ह्या श्रावण महिन्यात जो कोणी सोमवारचे व्रत करतो त्याला काहीच कमी पडत नाही. जो कोणी भगवान शंकरांची मनोभावे भक्ती करतो त्याला कुठल्याही गोष्टीची कमी पडत नाही. ज्या कुणाच्या चेहऱ्यावर उदासीनता असते त्याचा चेहरा नेहमी उदास असतो. अशा व्यक्तीने सोमवारचे व्रत करावे म्हणजे त्याच्या चेहऱ्यावर प्रसन्नता येते आणि तोही प्रसन्न राहतो. असे हे सोमवाराचे व्रत आहे. आणि जो कोणी महादेवांची भक्ती करतो त्याच्यावर महादेवांची कृपा होते आणि त्याचबरोबर माता पार्वतींचीही कृपा होते. भगवान शंकरांना माता देवीने प्रसन्न केले तर या श्रावण महिन्याचे सोमवारचे व्रत करूनच. ह्या श्रावण महिन्यामध्ये भगवान महादेवांची पूजा का केली जाते, भगवान महादेवांना भजल्या का जाते याची काही कारणे आहेत. जेव्हा प्रजापती दक्ष त्यांच्या घरी माता सती यज्ञामध्ये गेल्या आणि आपला देह अग्नीमध्ये समर्पित केला व त्या मरताना त्यांनी एक वर मागितला. तो वर म्हणजे महादेवांच्या पायाशी मला पद असावे, त्यांच्या पायाशी मला जागा मिळावी, ही माझी शेवटची विनवणी आहे. भगवान शंकरांना माता पार्वती मिळाली म्हणून जो कोणी महादेवांची भक्ती करतो तो भक्त महादेवांना अत्यंत प्रिय होऊन जातो. ज्यांना कुणाला चांगली पत्नी पाहिजे, ज्यांना कुणाला चांगला पती पाहिजे ते या श्रावण महिन्याचे सोमवारचे व्रत करून भगवान शंकरांना प्रसन्न करून घेतले तर त्या व्यक्तीचे मनोबल पूर्ण होते. हे शिवपुराणात समजते. अशा अनेक कथा आहेत, त्यातील एक कथा खूप प्रचलित आहे. एक शेठजी होते, ते खूप दुःखी होते. त्यांना संतती नव्हती. संतती नसल्या कारणाने ते खूप दुःखी असायचे. पैसा हे सर्व काही खूप होते. ते महादेवांचे निस्सीम भक्त होते. शेठजीने अनेक व्रत वैकल्य केली हे माता पार्वतींना कळाले व माता पार्वतींनी भगवान शंकरांना आज्ञा केली व तुमच्या भक्तांना वर द्या, त्या शेठजींना एक मुलगा द्या, एक अपत्य द्या. बऱ्याच दिवसानंतर त्या शेठजींना एक अपत्य झाले, एक मुलगा झाला. त्याचे नामकरण केले, त्याचे नाव ठेवले अमर. तो अमर जेव्हा 10 वर्षांचा झाला तेव्हा त्याला विद्या अभ्यास करण्यासाठी ऋषींच्या आश्रमात पाठवले. त्या ऋषींच्या आश्रमात जाताना मामा त्याच्यासोबत होते. आश्रमात जात असताना जिथे जिथे साधू संत दिसायचे तिथे तिथे तो अमर दानधर्म करायचा. जिथे जिथे यज्ञ दिसायचा तिथेही तो दानधर्म करायचा, असे त्याचा नियम होता. बालक होता पण खूप ज्ञानी होता. शेठजींना महादेवांचा मिळालेला प्रसाद होता. तो अमर आश्रमात राहिल्यानंतर काही दिवसांनी बाहेर पडला. बाहेर पडत असतानाच त्यांना एका राजाने पाहिले. त्या राजाची नजर त्या अमरवर गेली आणि त्या राजाने ठरवलं, हाच तो मुलगा सुंदर आहे दिसायला. त्या काळात राजा दुसऱ्या राजाची मुलगी लग्नविवाहासाठी करण्यासाठी तो जात होता. पण त्या राजाचा मुलगा एका डोळ्याने काणा होता, त्याला फारसे दिसत नव्हते. हे जर त्याच्या मित्राला कळाले असते तर त्याने खूप मोठा दंड दिला असता. म्हणून त्याने त्या अमरला पाहिले. तो अमर त्याच्या नजरेत बसला. अमर येताना पाहिल्यावर त्याच्या मामाला त्या राजाने जवळ बोलावले आणि पैशाच्या लोभामुळे तो मामाही तयार झाला. लग्नापुरते तुमच्या भाच्याला मग लग्न मंडपात नवरदेवाच्या जागी उभे करा आणि लग्न झाल्यानंतर तुमचा मुलगा तुम्ही घेऊन जा आणि आमची मुलगी आम्हाला मिळून जाईल. पैशाच्या लोभामुळे अमरच्या मामाने या लग्नाला होकार दिला. आपल्या भाच्याला विवाह मंडपात उभे केले आणि ते लग्न झाल्यानंतर अमर निघाला. निघत असताना त्याच्या मनात विचार आले की आपण आत्तापर्यंत धर्माचे कार्य केले आणि आज आपल्या मामाने आपल्याकडून अधर्माचे कार्य करून घेतले, म्हणून त्या मुलीला खरं सांगण्यासाठी अमर पुढे गेला. मग त्या मुलीला अमरने सांगितले की मी तुझा खरा पती नाही, तुझा खरा पती दुसरा आहे, तो एका डोळ्याने काणा आहे, त्याला फारसे दिसत नाही. आणि त्या मुलीला खरे सांगितले आणि अमर आश्रमात निघून आला. आणि आश्रमात राहिल्यानंतर अमरचे 16 वर्ष पूर्ण झाले. ती मुलगीही नांदायला गेली नाही, कारण तिला सत्य परिस्थिती कळाली होती. इकडे 16 वर्ष पूर्ण होत असताना अनेक प्रकारचे यज्ञ झाले. प्रत्येक सोमवारचे व्रत अमरचे आईवडील निर्जला राहूनच करत असे. आणि हे 16 वर्ष पूर्ण होत असताना एक घटना घडली. झोपेच्या अवस्थेत पहाटे पहाटे अमर मृत्युमुखी पडला. त्या अमरला मृत्यूने आलिंगन घातले. अमरचा मामा रडू लागला आणि मोठ्याने टाळं फोडून रडता रडता सर्वांना सांगतोय, माझा भाचा मृत्युमुखी पडला आहे. हे अमरच्या आईवडिलांना कळल्यानंतर त्यांनी स्वतःला कुटीच्या कारागृहात डांबून ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय जप करत अन्न पाण्याचा त्याग केला.
आई वडील स्वतःला संपवणार, कारण की आमचा मुलगाच राहिला नाही तर आम्ही जगायचे कुणासाठी. इकडे भगवान महादेवांना पार्वती माता बोलतात, अहो स्वामी, तुम्ही ह्या जगात सर्वत्र बदलू शकतात, कारण तुम्हीच या जगाचे आद्य आहेत, तुम्हीच या जगाचे मध्य आहेत आणि तुम्हीच या जगाचे अंतही आहेत. तुमचे निस्सीम भक्त आहेत अमरचे आईवडील, तुम्ही त्यांना बघा एकदा त्यांची काय परिस्थिती झाली आहे. तो अमर गेल्यानंतर त्याच्या आईवडिलांनी अन्न पाण्याचा त्याग केलाय आणि तुमच्या नामाचा जप करताय. त्या अमरच्या विरहाने त्याचे आईवडील जातील, त्या आईवडिलांच्या विरहाने ती मुलगी जाईल आणि त्या मुलीच्या विरहामध्ये तिचा बाप जाईल, असे अनेक प्राण जातील. तेव्हा भगवंता या भक्तांवर तुम्ही कृपा करा. पार्वती माता म्हणतात, महादेव तुम्ही भोळे दैवत आहे, तुम्ही यांचे प्राण वाचू शकतात. आणि भगवान शंकरांनी पार्वतीचे ऐकले आणि त्यांनी प्राण फुंकला, तो अमर जिवंत झाला. अमरला हे जीवनदान कधी प्राप्त झाले तर या श्रावण महिन्यातील चौथ्या सोमवारी. म्हणून ह्या श्रावण महिन्याला अत्यंत महत्त्व आहे. महादेवाने दुसरा वार निर्माण केला, तो वार म्हणजे मंगळवार. कार्तिकेयचे दुसरे नाव आहे मंगल. या मंगल नावामुळे महादेवांनी या वाराला मंगळवार असे नामकरण केले. जो व्यक्ती आळशी आहे, त्याचा आळस फार वाढलेला आहे, त्याची कामात मन लागत नाही, अशा व्यक्तींनी श्रावण महिन्यातील मंगळवारचे व्रत करावे, मग त्याचा आळस दूर होतो. तिसरा वार म्हणजे बुधवार. महादेवांनी हा तिसरा वार निर्माण केलेला आहे. गणपती देवाच्या नावाने हा बुधवार म्हणून नामकरण केले आहे. गणपती ही बुद्धीची देवता आहे. ज्या व्यक्तीमध्ये असफलता आहे, ज्याच्या जीवनामध्ये सफलता नाही, त्या व्यक्तीने हे बुधवारचे व्रत करावे आणि गणपती बाप्पाला 108 दुर्वांची जुडी अर्पण करावी. चौथा वार निर्माण केला आहे भगवान महादेवांनी, तो म्हणजे गुरुवार. सरस्वती गुरुजींच्या नावाने नामकरण केले, तो म्हणजे गुरुवार. पहिले या वाराचे नाव होते बृहस्पतिवार. कालाच्या ओघाने या वाराचे नामकरण केले. जो कोणी गुरुवारच्या दिवशी भगवान विष्णूंची पूजा करतो त्यांना त्यांच्या जीवनात यश प्राप्त होते. भगवान महादेवांनी पाचवा वार निर्माण केला, तो वार म्हणजे शुक्रवार. या वाराला पुष्टीवार असे म्हटले जाते. जो शक्तिहीन आहे, ज्याला शक्ती नसेल तर त्याने या शुक्रवारचे व्रत करावे, तो व्यक्ती शक्ती संपन्न होतो, म्हणून या वाराला पुष्टीवार असे म्हटले जाते. भगवान महादेवांनी सहावा वार निर्माण केला, तो सहावा वार म्हणजे शनिवार. शनिवार ह्या दिवसाला बाकीचे कुठलेही कार्य होत नाही, पण गृहप्रवेशासाठी उत्तम दिवस आहे. ह्या दिवशी शनिदेवाला प्रसन्न करण्यासाठी चांगले कर्म करावे लागतात, आपले कार्य चांगले असावे लागतात. आपले कार्य चांगले नसतील तरच शनिदेवाचा दोष लागतो.
ज्यांना शनीचा दोष लागला आहे त्यांनी हनुमान चालिसाचे पठण करावे. भगवान महादेवांनी सातवा वार निर्माण केला तो वार म्हणजे रविवार. भगवान सूर्यदेवांच्या नावाने नामकरण केले तो म्हणजे आदित्यवार. आदित्यवार हे रविवारला म्हटले जाते. ज्याच्या शरीरामध्ये अनेक रोग असतील त्यांनी रविवारचे व्रत करावे आणि भगवान सूर्यदेवांना अर्घ्य द्यावे. ते अर्घ्य ते पाणी अर्पण करताना बोटांचा स्पर्श होऊ देऊ नये आणि हात उंच करून ते पाणी पडत असताना ते सूर्याचे किरण आपल्या डोळ्यामध्ये गेले पाहिजे, म्हणजे त्याचे अमृतात प्राप्ती होते. सूर्याची उपासना करणारा व्यक्ती बुद्धीने तल्लख होतो आणि ज्यांचे वक्तृत्व चांगले असावे त्यांनी रविवारला व्रत करावे आणि रोज अर्घ्य द्यावे. असे सोपे उपाय या शिव महापुराणामध्ये सांगितलेले आहे. वाराची निर्मिती केल्यानंतर पक्षांची निर्मिती केली. कृष्ण पक्ष आणि शुक्ल पक्ष हे 15-15 दिवसांनी येते आणि 12 महिन्यांचा एक वर्ष व्यतीत केला आहे, म्हणजे एक वर्ष पूर्ण होते. आणि तेव्हापासून या सृष्टीचा प्रारंभ झाला. हे महादेवानी या सृष्टीची निर्मिती केली. म्हणून कुठलाही दिवस वाईट नाही ही आपल्या मनाची संकल्पना आहे. असे ह्या पवित्र श्रावण महिन्यातील प्रत्येक वाराचे महत्त्व आहे. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान् मृत्युर्मोक्षीयमामृतात्. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान् मृत्युर्मोक्षीयमामृतात्. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान् मृत्युर्मोक्षीयमामृतात्. ओम नमः शिवाय. धन्यवाद.